ज्येष्ठ अभिनेते Vivek Lagoo यांचं गुरुवार 19 जून रोजी निधन झालं. त्यांच्या निधनानंतर कलाविश्वावर शोककळा पसरली. रंगभूमीवरून त्यांनी आपल्या करिअरला सुरुवात केली होती. अभिनयासोबतच संगीतातही त्यांना विशेष रुची होती. त्यामुळेच लेखक व संगीत दिग्दर्शक अशीही त्यांची ओळख आहे. तर त्यांची लेक मृण्मयी सुद्धा दिग्दर्शक व अभिनेत्री आहे. एवढंच नाही तर ती यशस्वी लेखिका सुद्धा आहे. वडिलांच्या निधनानंतर मृण्मयीने सोशल मीडियावर त्यांच्यासाठी एक भावूक पोस्ट शेअर करत आपल्या भावना व्यक्त केल्यात. तिने लिहिलंय की, आम्ही बराच काळ एकत्र लढलो, पण आता प्रेम आणि कृतज्ञतेने निरोप घेण्याची वेळ आली आहे. माझे बाबा माझे खूप चांगले मित्र, माझे मार्गदर्शक, माझे नंबर 1 फॅन होते. तुमच्या सगळ्या गोष्टी कायम स्मरणात राहतील. तुमची खूप आठवण येईल बाबा. तुम्ही एका मुलीसाठी सर्वोत्तम बाबा होतात, अशा शब्दात मृण्मयीने आपल्या भावना व्यक्त केल्यात. दरम्यान Vivek Lagoo यांच्या what about Savarkar, अगली, 31 दिवस, गोदावरीने काय केले या कलाकृती प्रचंड गाजल्या. मराठी नाटक व सिनेमांबरोबरच 4 दिवस सासूचे, हे मन बावरे या गाजलेल्या मालिकांमध्येही त्यांनी काम केले. तर त्यांनी दिवंगत अभिनेत्री रीमा लागू यांच्यासोबत लग्नगाठ बांधली. बँकांमधील नाटकांच्या स्पर्धांदरम्यान रीमा आणि विवेक यांची भेट झाली. विवेक तेव्हा 23 वर्षांचे तर रीमा या 18 वर्षांच्या होत्या. 2 वर्ष एकमेकांना समजून घेतल्यानंतर त्यांनी 1978 साली लग्नगाठ बांधली. मात्र काही कारणास्तव त्यांच्या नात्यात कटुता आली आणि त्यांच्यातील मतभेद वाढू लागले. रीमा यांचे 2017 साली निधन झाले. तोपर्यंत घटस्फोट झालेला असतानाही त्यांच्यामध्ये सलोख्याचे नाते होते. विवेक यांनी मराठीसोबतच हिंदी सिनेमांमध्येही विविध भूमिका साकारत स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. विवेक यांनी साकारलेली कोणती भूमिका तुम्हाला आजही आवडते हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.